नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा या व्हिडिओमध्ये. चित्रे हा धडा आपण पाहणार आहोत. चला व्हिडिओला सुरुवात. चित्रे. घरातील फरशी पुसून झाली. आई दमून गेली. तिने भीमला रस्त्यावर जाऊ नको म्हणून बजावले आणि ती तिथेच आडवी झाली. बबी शेजारी खेळायला गेली. भीमला एकटे वाटू लागले. तो इकडे तिकडे रेंगाळला. मग तो सोफ्यावर आला. खुर्चीवर उभे राहून त्याने कपाट उघडले. त्यात गमतीच्या पुष्कळ वस्तू होत्या. हिरव्या काचेची दोत, तांबड्या मेणबत्त्या, बंद पडलेले जुने घड्याळ, रंगीत दोरे, हिरव्या निळ्या मण्यांचा झंगा घातलेली एक हात मोडलेली काचेची बाहुली, अंग दाबताच पत्र्याच्या बटणामधून कोई आवाज करणारे रबरी बदक. पण त्या साऱ्यात भीमला फार आवडला तो रंगीत खडूचा डबा. त्याने दोन चार खडू घेतले आणि तो हलकेच आत आला. स्वच्छ केलेल्या फरशीचे मोठे चौकोन जणू भीमचीच वाट पाहत थांबले होते. तो मांडी घालून खाली बसला आणि वाकून त्यावर चित्रे काढू लागला. थोड्याच वेळात जवळजवळ सगळी फरशी चित्रांनी भरून गेली. इतक्यात आई जागी होऊन उठून बसली. समोरचे सारे काही पाहून तिने कपाळाला हात लावला. आताच मी फरशी पुसून ठेवली होती. काय ही गीचबीच करून ठेवली आहेस तू या फरशीवर? ती थोड्या नाराजीने भीमला म्हणाली. ही गीचबीच नाही काही, ही सगळी चित्र आहेत, भीम म्हणाला. पण त्याला थोडे वाईट वाटले. त्याचा चेहरा उतरला. तेव्हा आई त्याला समजवत म्हणाली, बरं ही गीचबीच नाही, तू ही कसली चित्र काढली आहेस ते तरी सांग मला. भीम खुलला आणि म्हणाला, हे चित्र हत्तीचं आहे. तो फिरायला निघाला आहे. या त्याच्या दोन घंटा. घंटा हत्तीपेक्षा थोड्या मोठ्याच होत्या. हत्तीच्या शेपटी व त्याची सोंड सारखीच होती. आणि ते दुसरे चित्र? आईने विचारले. अगे ते आपले घर नाही का? आश्चर्य दाखवत भीम म्हणाला. तू, बबी, बाबा, मी सगळेजण बाहेर थांबलो आहोत. आई म्हणाली. वय, सगळ्यांना बाहेर थांबणं जरुरीच आहे. घर इतके लहान होते की भीमला देखील वाकून आत जाता आले नसते. बाबाचे हात पावलापर्यंत लांबले होते. जागा कमी पडल्यामुळे आईला बाबाच्या गुडघ्यापर्यंतच्या उंचीवर समाधान मानावे लागले होते. त्यापुढेही चित्रात बाजार होता. शाळा सुटली होती. तीन कोंबड्या होते. आईला मात्र चित्रकलेतील काही माहीत नसल्यामुळे तिला सगळेच विचारून घ्यावे लागले. आई घरात जाण्यासाठी वळली, पण भीमने तिला थांबवून म्हणले, आई, आणखीन एक चित्र आहे, ते मी तुला काढूनच दाखवतो. एका फरशीवर भीमने उभी रेघ काढली आणि त्यावर डोके आले.
गुडघ्याखाली पोचणारे हात आले. पालवी फुटल्याप्रमाणे बोटाच्या जागी लहान रेघा आल्या. मग भीमने पुन्हा रेघा ओढून एक मुलगा दाखवला. बाजूला खूप गोल करत त्याने एक ढीग दाखवला आणि मान वर करून आईच्या चेहऱ्यावर पाहिले. आता हे आणखीन काय आहे? तिने विचारले. अगं, हा मी भीम नव्हे का? आणि ती तू आहेस. तू ढीगभर लाडू केले आहेस आणि तू भीमला एक एक नव्हे, दोन लाडू देत आहेस, भीमने समजावून सांगितले. आता मात्र आईने मोठ्याने हसू लागली. ती म्हणाली, असं आहे का हे चित्र? लबाड चित्रकार. आई भीमला लाडू देत आहे का? छान. तिने डब्बा उघडला आणि भीमला दोन लहान लहान लाडू दिले. हे तुझं चित्र आता मात्र अगदी खरं खरं झालं बघ, ती म्हणाली. खूप खूप धन्यवाद.